नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. लीलाने एजेचे घर वाचवण्यासाठी तिचा पैसा, सोनं, घरातील सर्व सामान वाचवण्यासाठी काय काय केले हे सगळं एजे विश्वरूपला सांगतो. विश्वरूप म्हणतो, मग सर तू thank you म्हणालात का? तेव्हा एजे म्हणतो, विश्वरूप मी नाही नाही मी thank you म्हणू शकत नाही. मी लीलाला जातो, लीलाच्या समोर जातो, पण माझ्या तोंडातून काही एक शब्दच फुटत नाहीत. तिचं माझ्यावर प्रेम आहे ना, मला ते प्रेम दिसतं तिच्या डोळ्यात, म्हणून मला जराशी भीती वाटते. तेव्हा विश्वरूप म्हणतो, एजे सर तुम्ही लीला मॅडमला thank you म्हणू शकत नाही, मग तुम्ही एक काम तर करू शकता ना, त्यांना चांगलं वाटेल असं काहीतरी तुम्ही करा, म्हणजे लॉंग ड्राईव्हला वगैरे घेऊन जा. एजे म्हणतो, हो मी लीलाला चांगले वाटेल असे काहीतरी करू शकतो. आणि एजे विश्वरूप दोघेही घरी येतात आणि विश्वरूप एजेची जुनी बाईक काढतो आणि विश्वरूप त्या गाडीवरचा कपडा बाजूला करतो आणि जुना एकदम बघत राहतात. एजे बाईकवर बसतो, लीलाला सांगतो मग बस मागे, आणि एजे हेल्मेट घालतो आणि लीलाला घेऊन लॉंग ड्राईव्हसाठी जातो. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती हे सगळं बघत असतात. एजेने किती दिवसांनी किती तर दिवसांनी हे बाईक काढलंय यांचा सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. लीलाला एजेच्या आयुष्यात एवढं महत्त्वाची झाली आहे की त्यामुळे एजे पहिल्या अवतारात येतोय हे बघून त्यांना शॉकच बसलेला असतो. आता एजे हळूहळू लीलासाठी बदलतोय, पण यापुढे एजे लीलावतच्या प्रेमात कसा पडेल आणि तो कसा प्रपोज करेल हे सगळं इंटरेस्टिंगच आहे. तर प्रेक्षकांनो, यापुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.